नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. पूज्य संत श्री बाळूमामा धनगर समाजाला आध्यात्मिक जगतामध्ये स्वतःची ओळख मिळवून देणारे संत श्रेष्ठ बाळूमामांविषयीचा हा लेख. परमेश्वर तत्व कधी, कुठे, कसे आणि कोणत्या स्वरूपात प्रकट होईल हे सांगता येत नाही. घरच्या बकऱ्या मेंढ्या जंगलात चारायला नेणारा धनगर कुटुंबातील लहानगा पोर अंगभूत कर्तृत्वाने आणि देवत्वाने पुढे मोठा होऊन जगाच्या प्रतिपाळ करतो. हाकणारा बकऱ्यांचा कळप मार्गी लावणारा हा अलौकिक मुलगा पुढे विकृतीच्या मार्गाने जाऊ पाहणारा समाजाला सन्मार्गावर आणून सोडतो हे म्हटले तर अंतकार्किक होणार नाही आणि म्हटलेच तर हे समजण्या उमगण्याच्या पलीकडे आहे. दिनांक तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी बेळगाव नजीक चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ या आडवळणी असलेल्या खेडेगावात परमेश्वराच्या चिमुकली पावले अवतरले आणि मायाप्पा सुंदरा या उभयता पतीपत्नीच्या अवघे आयुष्य समृद्ध करती झाली. सध्याचे कागल निपाणी राष्ट्रीय महामार्गावर असलेले आप्पाची वाडी या खेडेगावातील सुंदरा हिला बालपणापासून पंढरीच्या विठुरायाची ओढ होती. तिचे घरचे वातावरण आध्यात्मिक असल्याने सुंदरा नित्यनियमाने एकादशीचे व्रत करत असे आणि विठ्ठल भजनात दंग राहत असे. पुढे सुंदराचा विवाह मायाप्पासोबत झाला. धनगर कुटुंबात सून म्हणून दाखल झालेली सुंदरा लवकरच संसाराच्या रीतीभातीमध्ये रुळली आणि भैरू, बाळू आणि भीमाबाई या तीन लेकरांना जन्मास घालून तिच्या संसाराला पूर्णत्व देती झाली. थोरला आणि धाकला लेक चार चौघासारखा असला तरी मधला बाळू मात्र त्यांच्या विचित्र वर्तनाने अवतीभोवती सर्वच लक्ष वेधून घेत असे. माता पिता, भावंड, गणगोत, सवंगडे आणि ग्रामस्थांपासून भटकून असलेला, कोणाच्या आल्या गेल्यात नसलेला, एकांतवास प्रिय मानणारा आणि सदोदित स्वतःमध्येच मग्न राहणारा बाळू घरच्यांसाठी आणि गावकऱ्यांसाठी चिंतेचा विषय बनला होता. आपला मुलगा इतर मुलांसारखा वागावा, राहावा यासाठी मायप्पाने त्यास गावातील चंदूलाल शेटजी जैन यांच्याकडे नोकरीस ठेवले. शेटजीच्या घरचे बकरे जंगलात चारवण्यास नेण्याचे काम बाळूवर सोपवण्यात आले होते. बाळू त्यांचे काम व्यवस्थित करत असला तरी अनेकदा बाबळीच्या इतस्तत पसरलेल्या झाडांच्या गादी करून त्यावर झोपत असे. बाबळ्यांच्या काटेरी जाळदार कुंपणाला तो खुशाल टेकून बसत असे आणि इतकेच नव्हे तर त्यावर आरामात बसून ही माझी खुर्ची आहे असे सांगत असे. तिथून कोणी दामदाटी करून उठवल्यास जवळच्या एखाद्या झाडावर चढून उंच ठिकाणी बसत असे आणि हे माझे शिखर आहे असे सांगत असे. बाळूमधील ईश्वरी अंशाची जाणीव त्याला स्वतःला जरी पुरेपूर असली तरी इतर कोणाला असणे निव्वळ अशक्य होते. कधी कधी मनस्वी बाळू अन अनकालीन वर्तन करत असे. स्वतःवर आसुड्याचे फटकारे मारणे, प्रसंगी मातीची बोकाने तोंडात सारणे, ते तर कधी अल्लड खेळकरी गमती स्वभावाने बकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणणे या यामुळे हे एक एकलकोंडा मनस्वी पोर गावाकडे एकाच वेळी चेष्टेचा आणि कौतुकाचाही विषय होता. चंदूलाल शेटजीच्या गोट्यातील एका कोपऱ्यामध्ये बाळू निवांत पडून राहत असे. शेटजींनी फुटक्या थाळीत जेवत असे आणि जेवण झाले की थाळी घासून पुसून स्वच्छ करत. एकदा सहजच गोट्यामध्ये गेलेल्या शेटजींच्या म्हाताऱ्या आईला बाळूच्या थाळीतून तेजस्वी प्रकाश परावर्तित होत असल्याचे दिसून आले. कौतूहलाने ती थाळी त्यांच्याकडून उचलत उचलत झाली तेव्हा थाळीच्या मध्यभागी पडलेल्या भो भोकातून तिला थाळीच्या पलीकडे तिच्या बस्तीचे जैन मंदिराचे दर्शन घडले. त्यानंतर अनेकदा तिला बाळूमधील अलौकिकतेची जाणीव झाल्याने ते केवळ धनगराचे पोर नसून ते देव त्यात देवत्वाचे अंश असल्याचे नोंद त्या जाणत्या स्त्रीने घेतली आणि इथूनच हळूहळू बाळूचे खरे रूप लोकांना येत झाले. दरम्यान मायाप्पा आणि सत्यवा यांनी बाळूचे लग्न लावून दिले. बाळू वरकरणी संसारात रमला असला तरी त्याच्या अंतर्मना अंतर्यामाचे गुज काहीतरी वेगळेच सांगत होते. याचे कारण आता बाळूचा प्रवास बाळूमामा होण्यापर्यंतचा वेळ नजीक होऊन ठेपली होती. योग्य ती वेळ बाळूमामांना श्री श्री मुळे महाराजांच्या चरण कमलांचे दर्शन घडले आणि त्यांची वेळ बाळूमामांच्या अंतर्मुख औदुंबर स्वरूप वागण्याला सांप्रदायिक शिस्तीचे झालर लाभले. बाळूमामांची गुरु परंपरा श्री दत्त, श्री नरस नरसिंह सरस्वती, श्री स्वामीनारायण महाराज, श्री मैना महाराज पाटगाव आणि श्री मुळे महाराज अशी होती. श्री गुरूंचे अनुग्रह लाभल्यावर बाळूमामांचे आध्यात्मिक जीवन विलक्षण तेजाने झळझळ झळझळून उठले. इथून पुढे अनेक वर्ष ही गुरु शिष्याची जोडी सर्वत्र संचार करत झाली. दिवस रात्र भजनामध्ये राममान होणे, विविध तीर्थक्षेत्रे भेट देणे, अन्नदान करून भोजनाची पंक्ती उठवणे, दर्शनार्थ त्यांच्या आड अडचणीवर मार्गदर्शन करणे, नाम जपाचा महिमा सर्वदूर पसरवणे याकडे बाळूमामांचा कल वाढत चालला. भोळ्या भाबड्या भक्तांमधील अंधश्रद्धा, अनिष्ट चालीरीती आणि रूढ परंपरामागील अ अवैज्ञानिक दृष्टिकोन यावर बाळूमामांचा जोरदार प्रहार करत होता. सामाजिक दंभाविषयी त्यांना विलक्षण तटाकार होता. दरम्यान बाळूमामांचे सांसारिक जीवन संपुष्टात आले. तेव्हापासून पंचक्रोशीतील गावांपासून दूर अंतरावर असलेले तीर्थक्षेत्र भेटीला बाळूमामा जाऊ लागले. बाळूमामांच्या सहज बोलण्यातून, वागण्यातून अनेक लीला घडत असत. त्यांच्या हातून कळत न कळत घडलेल्या अनेक चमत्कारामुळे अनेकांचे जीवन धन्य झाले. कित्येकांचे आयुष्य बहरास आले. कित्येकांचे भौतिक समस्या निभावल्या. मात्र जे काही घडत आहे ते सारे विद्य लिखित आहे. आपण केवळ निमित्त मात्र आहोत असे बाळूमामा सांगत असत.
त्यांनी कोणतेही यशाचे श्रेय स्वतःकडे घेतले नाही. स्वच्छ धोतर, पूर्ण बाह्याचा शर्ट, डोक्यावर रुमाल, पायात चामड्या चपल्या, हातात धनगरी काठी, सटपातळ उंच पुरी ध्येयदृष्टी, सावळा वर्ण असलेला बाळूमामा कानडी व मराठी भाषा अलौकिकपणे बोलत, तर खेडूत मंडळींशी खेडवळ भाषेत बोलत असत. नीटनेटके राहणे, गमतीशीर बोलणे, भजन कीर्तनाची आवड ही विशेष ओळख असलेली बाळूमामा प्रत्येकालाच आपलेसे वाटत. त्यांना वाचा सिद्धी आणि योगसिद्धी वंश होते. बाळूमामांनी त्यांच्यातील देवत्व कधी उघड केले नाही. बाह्य वर्तनावरून त्यांच्यातील सिद्ध सत्पुरुषाचे अंदाज बांधणे कठीण जात असे. माणसाने माणसासारखे वागावे हे त्यांची शिकवण होती. अखंड नामस्मरण आणि रामकृष्ण हरीचा जप हा साधे सोपा मूलमंत्र प्रत्येक सश्रद्ध मनामध्ये रुजवणारे संत श्रेष्ठ बाळूमामा चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी आदमापूर येथे ध्येय विसर्जित करत झाले. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.